नमस्कार मी दशरथ कांबळे राजेश लाटकर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार यांचा निवडणूक प्रतिनिधी आज संध्याकाळी रात्री साडेआठ वाजता बारा इमाम या परिसरामध्ये एक विचित्र प्रकार घडला की आ, माजी नगरसेवक आदिल परस यांनी बारा इमाम परिसरामध्ये मतदान व्हायच्या अगोदरच लोकांच्या बोटांना शाई लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना मतदान यंत्र प्रक्रियेपासून थांबवण्याचा प्रयत्न हे अतिशय गलिच्छ कृत्य या नगरसेवकाने केलेलं आहे मी जुना राजव पोलीस स्टेशनच्या दारात आत्ता उभा आहे मी जुना राजवड पोलीस स्टेशनच्या पी आय पोलीस निरीक्षक साहेबांना मी माझा तक्रार सादर केलेला आहे आणि ही त्याची मी पोचसुद्धा घेतलेली आहे असे गैरकृत्य का घडले कसे घडले हा हे पोलीस आता चौकशी करतीलच परंतु निवड निव निवडणूक आय सुद्धा आयोगालासुद्धा माझी किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनासुद्धा माझी एक नम्र विनंती आहे किंवा एक चौकशीचा भाग म्हणून त्यांनी की ही शाही नेमकी आली कुठून आणि त्याचा वापर कसा झाला याची सुद्धा चौकशी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली पाहिजे आणि उद्या जे मतदान होणार आहे अशा प्रकारचे गैरकृती प्रत्येक गुरुत्वावर होता कामा नाही त्या शाहीचा वापर कसा चुकीच्या पद्धतीने होता कामा नाही याची चौकशी किंवा याची बंदोबस्त निवडणूक निर्णय अधिकारी किंवा प्रशासनाने घेतला पाहिजे अतिशय चुकीच्या पद्धतीने हे कृत्य घडलेलं आहे आणि हा भारतीय संविधान संविधान दाबण्याचा एक प्रकारचा प्रयत्न केला आहे कारण मतदान हे चालतं लोकशाहीसाठी आणि त्याच्यातून लोकशाही निर्माण होते आणि कुठंतरी या नगरसेवकानं या संविधानाचा अपमान केला आहे केला त्यामुळे या नगरसेवकाला जास्तीत जास्त कडक कारवाई प्रशासनानं केली पाहिजे